आपण ग्रामीण ख्रिस्ती साहित्य संमेलन अ.नगर... या ठिकाणी आहोत आणि आज सकाळपासून होत असलेले कार्यक्रम सर्वांसाठी आशीर्वादाचं कारण आहे. यावेळेस विशेष करून वाघमारे सर आपलं मनोगत यावेळेस यावेळेस आपलं सांगतील.
आज मराठी मिशनच्या जयंतीच्या निमित्ताने मराठी मिशन आणि साप्ताहिक उपदेशक यांनी हे ग्रामीण साहित्यिकांच्या दृष्टिकोनातून हे साहित्य संमेलन आयोजित केलं होतं. या साहित्य संमेलनाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या स्तरातून ग्रामीण भागातील तसे शहरी भागातील सर्व साहित्यिक, ख्रिस्ती साहित्यिक जे आहेत त्या साहित्यिकांनी या साहित्य संमेलनाला आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. या साहित्य संमेलनामध्ये खऱ्या अर्थाने ख्रिस्ती समाजाचे जे प्रश्न आहेत सध्या आणि वेगवेगळे जी क्षेत्र आहेत ज्यामध्ये खऱ्या अर्थाने ख्रिस्ती समाजाने येणाऱ्या दिवसांमध्ये काम करणं गरजेचं आहे, त्या दृष्टिकोनातून विचारमंथन झालेलं आहे. अनेकांनी आपले शोधनिबंध सादर केलेले आहेत, कथा कथन या ठिकाणी केलेलं आहे, कवितांचं सादरीकरण या ठिकाणी केलेलं आहे, धार्मिक गीतांचा कार्यक्रम देखील या ठिकाणी झालेला आहे. या दृष्टिकोनातून आपले विचार हे इतरांपर्यंत कसे पोहोचवता येईल या यासाठी या साहित्य संमेलनाने एक चांगलं व्यासपीठ या सर्व ग्रामीण भागातील साहित्यिकांसाठी उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल खऱ्या अर्थाने मी मराठी मिशन व साप्ताहिक उपदेशकचे मी अभिनंदन करतो की त्यांनी हे अशा स्वरूपाचं जे व्यासपीठ आहे, नवोदित जे साहित्यिक आहे त्यांचं देखील त्यांच्यासाठी हे साहित्य व्यासपीठ निश्चित स्वरूपाने त्यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि अशा स्वरूपाचे जे काही साहित्य संमेलनं आहेत ते अधिक व्यापक व्हावेत, अधिक ठिकाणी व्हावेत असा मी या ठिकाणी देवाकडे प्रार्थना करतो. आणि हे साहित्य संमेलन परमेश्वराने आशीर्वादित केलं त्याबद्दल परमेश्वराचे खूप खूप आभार मानतो.
कांबळे सर, आपलंही मनोगत यावेळेस तुम्ही देऊ शकता.
वेळेअभावी मी काही जास्त बोलत नाही, परंतु विक्रम गायकवाड साप्ताहिक उपदेशक आणि त्यांची टीम, त्याचप्रमाणे मराठी मिशन यांनी आजचा जो एक अभिनव उपक्रम चालू केलेला आहे की जो महाराष्ट्रात प्रथमच ख्रिस्ती ग्रामीण साहित्य संमेलनाद्वारे त्यांनी इथं सुरू केलेला आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचे, त्याचप्रमाणे भाग घेतलेल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि असेच कार्यक्रम, विशेषतः मी वाघमारे सरांचे आभार मानतो की त्यांनी आपले विचार अत्यंत परखडपणे मांडलेले आहेत. कारण मी सुद्धा एक परखड विचार मांडणारच आहे, परंतु त्यांचे विचार मला खरंच भावले. आणि अशी लोकं जर आपल्या ख्रिश्चन समाजात पुढं आली तर ख्रिस्ती तरुणांचं निश्चितच पुढील काळात भवितव्य चांगलं राहील अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.
नक्कीच सर, नक्कीच सर. आपल्यामध्ये दैनिक राज आनंद यांचे सर्व सर्व शिंदे सर आहेत, ते देखील आपलं मनोगत यावेळेस आपल्यामध्ये सांगतील.
या ठिकाणी मराठी मिशन आणि साप्ताहिक समुपदेशक याच्या संयुक्त ख्रिस्ती ग्रामीण संमेलन आयोजित करण्यात आलं. ते अतिशय चांगला आणि प्रामाणिक प्रयत्न झालेला आहे. याच्यामध्ये अनेक वक्त्यांनी, अनेक लेखकांनी अनेक प्रकारचे विचार मांडले आहेत. हा ख्रिस्ती समाज कसा धार्मिकतेकडे आणि कसा तो चर्चमध्ये अटकला गेला आहे, हा चर्चच्या बाहेर थोडासा समाज आला पाहिजे, हा शिक्षित झाला पाहिजे, वेगवेगळ्या पदावरती तो गेला पाहिजे, तरुणांना योग्य ती अशी दिशा मिळाली पाहिजे आणि ह्या दिशेतून सर्व कुटुंब, सर्व तरुण पिढी, सर्व महिला, सर्व ख्रिस्ती समाजाविषयी याच्यातून चांगला संदेश गेला पाहिजे. ख्रिस्ती साहित्य समाजासमोर आलं पाहिजे. ग्रामीण आणि शहरी याची दुरी दरी निर्माण झाली नाही पाहिजे. ख्रिस्त समाज हा एकच आहे आणि ख्रिस्त समाजात अनेक दडलेले साहित्यिक आहेत, लेखक आहेत, कवी आहेत, संपादक आहेत. यांच्यासाठी हे आज चांगल्या प्रकारे एक यो व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे. या संयोजकाचे, आयोजकाचे खरोखर मनापासून मी आभार मानतो. अशीच ख्रिस्ती संमेलन वारंवार होत जावेत, ह्या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, त्या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात, शहरातून ग्रामीण भागामध्ये जावं. या संमेलनासाठी पुढील काळामध्ये दैनिक राजानंद योग्य ते पाहिजे ते सहकार्य करण्यास तयार आहेत. मला संयोजकांनी आणि पास्टर पठारे पठारे सरांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
Thank you so much.